नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाड येथे श्री महादेव स्वामी मठाच्या यात्रेनंतर मंदिर व परिसरात साचलेला घनकचरा प्लास्टिक निर्मूलन स्वच्छता कामाचा उपक्रम विज्ञान शिक्षक संतोष पाटील यांच्यासह अन्य सहकारी शिक्षकांच्या पुढाकाराने शिरदवाड सरकारी माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सहभागाने राबवण्यात आला. निसर्गाचा समतोल राखण्याबरोबरच पर्यावरणात प्लास्टिकमुळे होणारी कॅन्सरसारखी रोगराई नष्ट व्हावी, त्याचबरोबर निसर्गरम्य वातावरणात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपण श्री व्यंकटेश्वरा शुगर कारखाना व एम डी श्री स्वरूप महाडिक, पर्यावरण समतोल विभागाचे रामदास पाटील व श्री महादेव स्वामी धर्ममठ कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या घनकचरा निर्मूलन शिबिरामध्ये यात्रा व परिसरात विखुरलेला प्लास्टिक कचरा गोळा करून तो साठा करत व्यंकटेश्वरा साखर कारखान्याच्या पर्यावरण समतोल अधिकाऱ्यांच्याकडे पाठवण्यात आला. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शिरदवाड माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी श्री महादेव स्वामी मठ परिसरातील बहुतांश ठिकाणी पडलेला ओला कचरा, प्लास्टिक कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावली. विद्यार्थ्यांमार्फत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे जनवाडसह परिसरातील सर्व नागरिकांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. सुमारे शंभर विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन कचरा संकलन केला. यावेळी बोलताना विज्ञान शाखेचे शिक्षक संतोष पाटील म्हणाले की घनकचरा प्लास्टिकमुळे रोगराईचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. परिसरात यात्रा महोत्सव समारंभाच्या ठिकाणी साचलेला हा कचरा सामाजिक बांधिलकी या तत्वावर आपण एक जिम्मेदार नागरिक असल्याने असे उपक्रम राबवून रोगराई मुक्त केले तरच निसर्गाचा समतोल राखणे शक्य असल्याचे सांगितले. यावेळी एन सी सी प्रमुख शिक्षक सुभाष पाटील, डॉक्टर आप्पासाहेब खाडगे यांनीही आपले मनोगत व्यक्त करून निसर्गाचा समतोल राखण्याचे आवाहन केले. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक टी टी नाडकर्णी, सहकारी शिक्षक संतोष पाटील, सुभाष पाटील सह अनुपमा मडिवाळ, एस डी एम सी अध्यक्ष अनिल पुजारी, संचालक नंदकुमार जांगडे, श्री रामा कुडचे यांच्यासह जीर्णोद्धार कमिटीचे चेअरमन व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सोळा मार्च दोन हजार पंचवीस परमपूज्य महादेव स्वामी धर्ममठ जनवाड महादेव स्वामींची यात्रा तीन मार्च ते दहा मार्च या कालावधीत संपन्न झाली. फार मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असल्यामुळं थोडं प्लास्टिक आणि बाकीचं जे कचरा आहे तो सर्व यात्रेत होतोच. पण एक दोन ते तीन वर्ष झाली चांद शिरदवाड हायस्कूल आणि व्यंकटेश्वर पॉवर प्रोजेक्ट यांच्या संयुक्त विद्यमानं इथं कचरा प्लास्टिकचा गोळा करून परत तो रिसायकलिंगला देण्याची एक नवीन उपक्रम श चांद शिरदवाड हायस्कूलनं हाती घेतलेला आहे आणि हा उपक्रम अगदी स्तुत्य आहे. गेल्या वर्षीही एक शंभर बॅग कचरा जमा झाला होता. आजही इथं तुम्ही पाहताय एक शंभर बॅग प्लास्टिकच्या कचरा इथं गोळा केलेला आहे. सर्वप्रथम या उन्हात राबणाऱ्या मुलांचं मी आभार मानतो. तसंच आमच्या ग्रामपंचायत कमिटी जनवाड, जीर्णोद्धार कमिटी जनवाड आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पाटील सर आणि शिरवाड हायस्कूलचे संपूर्ण टीमचं मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि असाच त्यांचं सहकार्य आम्हाला राबू दे हीच प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಜನವಾಡ ಗ್ರಾಮದ ಗ್ರಾಮ ದೇವತೆಯಾದ ದೇವರಾದಂಥ ಶ್ರೀ ಮಹಾದೇವ ಸ್ವಾಮಿಯವರ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ನಿಮಿತ್ತ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಕೂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಒಂದು ಕಸವನ್ನು ಆರಿಸಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಸಿರದ್ವಾಡ್ನ ಅಳಿಲು ಸೇವೆ ವಿಜ್ಞಾನ ಸಂಘ ಹಾಗೂ Venkateshwara power project sugar factory Bedkyal ಹಾಗೂ ಜನವಾಡ್ ಯಾತ್ರಾ ಕಮಿಟಿಯ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಕ್ರೋಢೀಕೃತವಾದಂಥ ಈ ಒಂದು ಕಸವನ್ನು ವಿಲೇವಾರಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಂಗ್ರಹಣೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಇದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಜಾತ್ರಾ ಕಮಿಟಿಯ ಜಾಂಗಡೆ ಸರ್ ಆಗಲಿ, ಘಾಟಿಗೆ ಸರ್ ಆಗಲಿ ಹಾಗೂ ಇನ್ನುಳಿದಂಥ ಎಲ್ಲ ಒಂದು ಮಹನೀಯರು ಬಹಳಷ್ಟು ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಎಸ್ ಡಿ ಪಾಟೀಲ್ ಸರು, ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರು ಸುಮಾರು ಎಪ್ಪತ್ತೈದು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದೇವೆ. ಸ್ವಚ್ಛತಾ ಅಭಿಯಾನ ಅಂತಕ್ಕಂಥ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಡಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಇವತ್ತು ಸುಮಾರು ಒಂದು ನೂರು ಬ್ಯಾಗ್ಗಳಷ್ಟು ಈ ಒಂದು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಅನ್ನು ಸಂಗ್ರಹಣೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ರೀತಿ ಸಂಗ್ರಹಣೆಯಾದಂಥ ಈ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಅನ್ನು ನಾವು ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟರಿ ಇವರ ಮೂಲಕ ದಾಲ್ಮಿಯಾ ಸಿಮೆಂಟ್ ಫ್ಯಾಕ್ಟರಿಯವರೆಗೆ ಇದನ್ನು ವಿಲೇವಾರಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಕಳಿಸ್ತೇವೆ. ಇದರಿಂದ ಪರಿಸರಕ್ಕೆ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಹಾನಿಯನ್ನು ತಡೆಗಟ್ಟತಕ್ಕಂಥ ನಾವು ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ.
नमस्कार. आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी परमपूज्य महादेवस्वामी धर्ममठ जनवाड चरणस्पर्श नमस्कार करून गव्हर्नमेंट हायस्कूल शिरदवाड आणि व्यंकटेश्वर पॉवर प्रोजेक्ट बेडकिहाळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जनवाड यात्रेमधील जो एकत्रित झालेला प्लास्टिक घनकचरा निर्मूलन करण्यासाठी गेली चार वर्षे झालं गव्हर्नमेंट हायस्कूल शिरदवाडचे मुख्याध्यापक टी टी नाडकर्णी सर, विज्ञान शिक्षक एस आर पाटील सर आणि मी स्वतः आणि एसडीएमसीचे अध्यक्ष अनिल पुजारी सर, त्याच पद्धतीने एसडीएमसीचे उपाध्यक्ष जांगडे सर, घाटके सर, रामा कुडचे सर, मडवाळ मॅडम, संपूर्ण स्टाफ आणि इयत्ता आज रोज सोळा मार्च रोजी उपस्थित असलेले इयत्ता आठवी वर्गातील दोन्ही मीडियमचे आठवी वर्गाचे विद्यार्थी, नववी वर्गाचे विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांना ठीक सात वाजता इथे आम्ही स्वच्छता अभियानासाठी बोलावून जवळजवळ शंभर बॅग एवढा प्लास्टिक कचरा एकत्रित केलेला आहे आणि तो कचरा आम्ही व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट बेडक्याळ या ठिकाणी रिसायली रिसायकलिंगसाठी आम्ही लावून देतो. अशा पद्धतीनं या यात्रेमध्ये एकत्रित झालेला जो कचरा निर्मूलन करून हा हा ज्या शेतकऱ्यांच्या या यात्रेसाठी दिलेल्या जमिनी आहेत त्या स्वच्छ करण्याचं काम आम्हाला यात्रा कमिटीनं इथं हा योग दिल्याबद्दल हा दिल्याबद्दल आम्ही हे स्वच्छता अभियान वर्षाला आम्ही राबवितो. इथं ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी यात्रा कमिटी जनवाड आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि एस डी एम सीचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मला बोलण्याबद्दल संधी दिल्याबद्दल मी वार्ताहरचं देखील आभार मानतो आणि मी इथं दोन शब्द बोलून इथं या दोन शब्द सांगता करतो. जय हिंद, जय कर्नाटक.
नमस्कार, मी जीर्णोद्धार कमिटी जनवाड तसंच ग्रामपंचायत जनवाड यांच्यातर्फे चांद शिरदवाड गव्हर्नमेंट हायस्कूल चांद शिरदवाड व त्यांची staff, S D M C व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. कारण जो शेतकऱ्यांना आम्ही शेतकरी आमच्या गावचे शेतकरी यात्रेसाठी म्हणून स्वतःचं रान खुलं करून देतात व त्या रानामध्ये जे प्लास्टिक साठतं, प्लास्टिकमुळं इतर पिकांनाही हानी पोचते व ते कचरा गोळा करण्याचं काम दोन दोन तीन वर्षे झाले शिरदवाड गव्हर्नमेंट हायस्कूल शिरदवाडच्या वतीनं त्यांची टीम जे आमच्या आम्हाला सहकार्य करते आणि त्या शेतकऱ्यांना होणारा त्रास तो वाचतो. त्यामुळं मी पुन्हा एकदा त्या सर्व टीमचं गव्हर्नमेंट हायस्कूल शिरदवाड व त्या टीमचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो.
ನಾವು ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ವತಿಯಿಂದ ಜನವಾಡ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಜನ್ ಜನವಾಡ ಗ್ರಾಮದ ಜಾತ್ರಾ ನಿಮಿತ್ತ ಸಂಗ್ರಹವಾಗಿರುವ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಅನ್ನು ಸಂಗ್ರಹಣೆ ಮಾಡಲು ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ವತಿಯಿಂದ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಅನ್ನು ಆಯಿಸಿದ್ದೇವೆ. ಸುಮಾರು ಒಂದೂರು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಚೀಲಗಳನ್ನು ನಾವು ಸಂಗ್ರಹಣೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಇದರಿಂದ ನಮ್ಮ ಪರಿಸರ ಸ್ವಚ್ಛತವಾಗಿರುತ್ತದೆ ಎಂದು ನಾವು ಬಹಳಷ್ಟು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಅನ್ನು ಸಂಗ್ರಹಣೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಧನ್ಯವಾದ.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನಾವು ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಶಿರದ್ವಾಡ್ ಹಾಗೂ ವೆಂಕಟೇಶ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟರಿ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಮಹಾದೇವ್ ಧರ್ಮ ಮಠ ಮಠ ಇಲ್ಲಿ ಜನವಾಡ್ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಸಂಗ್ರಹಣೆ ಮಾಡಲು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ನಾವು ಇದನ್ನು ವೆಂಕಟೇಶ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟರಿಗೆ ಕೊಡುತ್ತೇವೆ. ಅದನ್ನು ಅವರು ರೀಸೈಕಲಿಂಗ್ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಧನ್ಯವಾದ.
तर कचरा गोळा करण्यासाठी जमलेलो आहोत. तरी परमपूज्य महादेवस्वामी धर्ममठ येथली कमिटी व व्यंकटेश्वर शुगर फॅक्टरी यांच्या वतीनं आम्ही इथं आज कचरा गोळा करण्यासाठी जमलो आहोत. आठवीचे व नववीचे विद्यार्थी, आमच्या शाळेचे शिक्षक S R Patil sir, S D Patil sir आणि शाळेचे उपाध्यक्ष अनिल जांगडे सर आणि सत S D M C committee घाटगे सर. आम्ही इथे आज कचरा गोळा करण्यासाठी जमलो आहोत. तरी जवळजवळ आमच्या कचरा गोळा केलेल्या पिशव्या शंभरच्या वर झालेल्या आहेत. तरी आम्ही सगळे मिळून तिथं कचरा गोळा केलो आणि.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.